शून्याते जे बीज योगियांचे गुज, स्वानंदाचे निज ब्रह्मरय्या, त्रिगुणी त्रिविध तो सच्चिदानंद, शब्दाचा अनुवाद नसे जेथे, ज्ञानदेव म्हणे सद्गुरु जाणती, इतरांची वृत्ती चालेचिना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञानविज्ञान योग यातला श्लोक क्रमांक अठरा आणि माऊलींनी ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी अध्याय सातव्यामध्ये या श्लोकावर केलेलं एकशे बावीस क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. उदाराः सर्व एवैति ज्ञानी त्वात्वैव मे मतम अस्थितः स हि युक्तात्मा मामेवानु तमाम गतीम. अर्थात भगवंताकडे आला याचा अर्थ त्याच्यामध्ये स्नेहाचं आदान प्रदान होत असतं. देवान भावयतानंते देवा परस्परं भावयंता श्रेया परमवाप्सत. तुम्ही जसं ज्या भावानं भगवंताकडे जाल तो भाव भगवंताचा जीवाप्रती असतो. ये यथा माम प्रपद्यन्ते तान तथैव भजाम्यहम. भगवंत म्हणतात ज्या पद्धतीनं माझी सेवा करतात किंवा ज्या पद्धतीनं माझ्या ठिकाणी जीव येतो त्याच भावानं त्याच पद्धतीनं मी जीवाचाही स्वीकार करत असतो. सर्व भावे अगर तो माझ्या ठिकाणी शरण आला तर त्याचाही सर्व भार मी उचलतो. त्याचा भाव पाहून मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. अगदी या तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे भगवंत जीवाच्या मागे पुढे उभा राहतो. काहीच साकडे पडू नेदी, त्याला कुठल्याच प्रकारची चिंता ठेवत नाही भगवंत. त्या इतकंच काय, त्याच्यावर येणारे आघात ते सुद्धा भगवंत सहन करत असतो. म्हणून तर अर्जुनाच्या पुढे आणि द्रौपदीच्या मागे भगवंत राहिले. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. आणि योगक्षेम त्यांचे जाणे जड भारी. जीवाकरता आपल्याला काय पाहिजे याचा भगवंत विचार करत नाही, आपल्याकरता काय चांगलं आहे याचा तो नेहमी विचार करत असतो. म्हणून वाट्याला आलेलं सर्व प्रासादिक रूपानं आम्हाला त्याच्याकडे पाहता आलं पाहिजे महाराज.
भाव कोणताही असो, अगदी वैरत्वाचा का असेना, त्याच्यासोबत हरण्यातही मजा आहे महाराज. त्याच्यासोबत युद्ध करावं. स्नेहामुळंच तो भगवंत आपल्या भौतिक गरजासुद्धा भागवायची कमी करत नाही महाराज. कितीही नास्तिक असो, मागणं मागतो ते देवाकडेच मागतो. काही दिवस घमेंडीमध्ये राहील, परंतु जीवनामध्ये एक वेळ अशी येते की दाता फक्त तोच आहे परमात्मा, याची जीवाच्या ठिकाणी खात्री पडते महाराज. आणि मग तो त्याच्या ठिकाणी नतमस्तक होतो आणि आपलं साकडं भगवंताकडे मांडतो. अमरत्वाचं वरदान बऱ्याचशा असुरांनी मागितलं आणि काही अंशी प्राप्तही केलं, जसं हिरण्यकश्यपूसारखे. परंतु त्यांनाही भगवंताने नरसिंह अवतार घेऊन मार्ग काढलाच. ही गोष्ट बाजूला ठेवा, परंतु मागणं मागितलं ते ईश्वर शक्तीकडेच. आसुर शक्ती जरी त्याच्याजवळ असली तरी मागणं मात्र ईश्वरीय तत्वाकडेच जीवाला मागावं लागतं. मग जीव असो, असुर असो, देव असो, देवाला भक्त प्रिय असतोच असतो महाराज. त्याच्याकडे फक्त मागणं मागावं, द्यायला तो तयारच आहे महाराज. जीवाचं सर्वार्थानं कल्याण व्हावं हीच सद्गुरूंची आणि त्या परमात्म्याची ही इच्छा असते. म्हणून येथ जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समस्त. पण पुढं माऊली पुढे जाऊन सांगतात, परी ते कर्मफळ निश्चित ओळखतो. भगवंत अर्जुनाला सांगतात की जीवानं मागितलं आणि ते त्याला प्राप्त झालं, अर्थात मागणारी शक्ती भगवंत म्हणतात मीच प्रदान केलेली आहे आणि त्याचं मागणं, त्याची इच्छा पूर्ण झाली. येतं जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समजतं. मागणं हे आपल्या कर्मफळाला अनुसरूनच जीव मागणी मागत असतो महाराज. कर्मफळाच्या पलीकडे जर ती मागणं जात असेल तर त्याची पूर्तता होत नाही. याचा अर्थ भगवंत निष्ठुर आहे असं होत नाही. अहो, आमची शिल्लकच नसेल तर आम्हाला ते कसं मिळेल? मागं चिंतन केलं आपण की बँकेमध्ये बॅलन्सच नाही आहे, बॅलन्स आहे पंचवीस हजार आणि तुम्ही पन्नास हजाराचा चेक त्या ठिकाणी स्लिप दिली, कसं मिळेल होते? त्याकरिता तेवढं आमचं संचित असावं लागतं, सत्कृत्याची जोड त्या ठिकाणी असावी लागते. मग मागण्याची सुद्धा गरज पडत नाही. आमच्याकरता काय चांगलं आहे हे भगवंताला चांगल्या प्रकारे माहीत असतं महाराज.
म्हणून मानव देह दिला आहे परमात्म्याचे, परमात्म्यानं त्याला एक स्वातंत्र्य दिलेलं आहे, कर्म करण्याचं स्वातंत्र्य. म्हणून भूतकाळ विसरून जावा, वर्तमानामध्ये जीवन जगावं आणि असं कर्म करावं की भगवंताने म्हणावं आता याला काय पाहिजे ते मी आता द्यायला जायला पाहिजे. आणि भगवंत जातो. ऊच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखो निया. दासीपुत्र कन्या विदुराच्या बक्षी छप्पन भोग दुर्योधनानं स्वयंपाक तयार केलं होतं, छप्पन भोगाचा. परंतु त्याकडं परमात्म्यानं पाठ फिरवली महाराज. विदुर काकाच्या घरी गेले आणि तिथं कन्या खाल्ल्या हो, कन्या. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. म्हणून भगवंतानं जो देह दिलेला आहे, परिसभा सव्यसाची मूर्तीला होणी देहाची, खंती कृती कर्माची ते गावंडेगा, कशाचीही चिंता करता कामा नये. इतका परीस जसं लोखंडाला कुठे लावलं की त्याचं सोनं करून टाकतं, तसं ज्या ज्या इच्छा आमच्या अपूर्ण आहेत किंवा ज्या ज्या आम्हाला हवं आहे ते ते संपूर्ण प्राप्त करण्याचं सामर्थ्य या मानव देहामध्ये आहे. अहो, भगवंताची प्राप्ती करून देण्याचे सामर्थ्य जर या देहामध्ये आहे तर भौतिक सुखाच्या साधनांचे काय लावले महाराज. जिथं भगवंत धामाची परमात्म्याची प्रत्यक्ष प्राप्ती करून देण्याचं सामर्थ्य आहे तिथं हे क्षणिक सुख देणारं ते तर सहजपणे प्राप्त होऊ शकतात. म्हणून कशाचीही चिंता करू नये. मुळात जे मिळतं ते आमच्या कर्मफळाप्रमाणे मिळतं. हा सिद्धांत अधोरेखित करावा. मग वाट्याला आलेलं सुख असो किंवा दुःख असो, दोन्ही प्रसंगी जीव समतोल राहतो. म्हणून भगवंत या ठिकाणी सांगतात की उदाराः सर्व एवैति ज्ञाने त्वात्वै मामतम आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतीम. त्याला कशाचीही कमी पडत नाही. यावर भाष्य करताना माऊली एकशे बावीस क्रमांकाच्या ओवीत म्हणतात की ते येणे माने अनन्यगती, म्हणोनी धेनुई तैसीची प्रीती, या लागी लक्ष्मीपती बोलिले साचे. दृष्टांत दिलेला आहे माऊलींनी या ठिकाणी. भगवंत अर्जुनाला सांगतात की ते येणे माने अनन्यगती, म्हणून धेनू ही तैसीची प्रीती. वत्स जे असतं, वासरू जे असतं गाईचं, धेनूचं, धेनू कशाला म्हणतात महाराज?
पंधरा दिवसाच्या आतली इलेली गाय आहे तिला धेनू म्हणतात. आणि तिची प्रीती त्या वासराप्रती इतकी असते महाराज, वासरानं फक्त हंबरडा फोडावा भूक लागली म्हणून, रानात असलेल्या गाईला त्या धेनूला तो संकेत मिळतो आणि तिथून जी तडक निघते, मग गुराख्याने कितीही अडवण्याचा प्रयत्न केला, कुणाच्या बापाला ती अडवली जात नाही महाराज. ती जाते, त्या वासराला स्तनपान करते, तेव्हाच ती निवांत होते. तोपर्यंत ती बेचैन असते. येईल त्याचा तो अडथळा बाजूला करून आपल्या वासराकरता ती येईल ते अडथळे दूर करून पार करून जाते आणि वासराला स्तनपान करते. भगवंत तसा असतो. जीवाच्या प्रती भगवंताची प्रीती त्या धेनूसारखी. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. सद्गुरू किंवा परमात्मा असो, ते कसे सांभाळतात तर त्या धेनूला आपल्या वासराशिवाय दुसरं काही दिसत नाही. का होतं असं? त्याचं कारण आहे महाराज. माऊली या ठिकाणी सांगतात की अनन्य भाव त्या वासराचा त्या धेनूप्रती असतो की मला माझी आई भुकेलं ठेवणारच नाही. धन्यानं कितीही कासरा लावून दूध पिळायचा प्रयत्न केला तरी माझ्या भुके इतकं माझी आई माझ्याकरता निश्चित पाना चोरून ठेवते. हा विश्वास त्या वासराचा गाईच्या प्रती असतो. तसा भक्ताचा विश्वास भगवंताच्या प्रती झाला, अनन्य भाव भगवंताच्या ठिकाणी उत्पन्न झाला तर भगवंतही त्या जीवाकरता आपल्या सगळ्या मर्यादा सोडून त्या जीवाचे चोचले पुरवण्याकरता तत्पर असतो महाराज. भीष्म महाराजांनी प्रतिज्ञा केली होती की तुला शस्त्र घ्यायला लावणार लाव शस्त्र घ्यायला लावल्याशिवाय राहणार नाही. भगवंतानं प्रतिज्ञा केली होती की मी शस्त्र हाती घेणार नाही. शेवटी आपली प्रतिज्ञा मोडली महाराज भगवंतानं आणि भक्ताची प्रतिज्ञा खरी केली. असा हा कृपाळू भगवंत जीवाप्रती काय करतो? ते ए नेमाने अनन्यगती, म्हणून धेनुई तैसीची प्रीती, या लागी लक्ष्मीपती बोलिले साचे. भगवंताचं प्रेम त्या धेनूसारखंच भक्तावर असतं. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.